सारखा लाईट जातो. पाऊस चालू झाला की त्याचा चालू होतो. त्याच्यात असं वाटतं येते पाऊस. आले लगेच. बघते जाऊन भेटतात काय. परत चालू केलं वाटतं. हे बाबा जरा थांब, मला खायला टाकून देते फक्त. आधी लांबच्यांना टाकून येते, बाहेरच्यांना जाऊन येते टाकून पटकन. बिचारी पिल्लं आज उपाशी राहतील सर्वजण असं वाटतंय. कचरा बिचरा सर्व गटरामध्ये टाकतात ना, त्याच्यामुळे सर्व गटर चोकअप होतात. पाणी बघा किती येतं, हे बघा. एवढा पाणी वरतून आणि गटराच्या आतमध्ये पाणीच जात नाही, पूर्ण पाणी बाहेर आलं गटराच्या. हॅलो हॅलो हॅलो, कुठे बसलेला बाबू? ये माझी बायको ये, इथे इथे ये वरती जा, वरती जा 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 जा. इथे बस ना, सुक्यावरती बस, वरती ये, ये वरती ये, चल चल वरती. हां चल इथे इथे चल, हां चल चल वरती. हे घे हे घे, खा लवकर. तुझी पिल्लं कुठं आहेत? तुझी पिल्लं कुठे आहेत बाबू? हां खा लवकर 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 लवकर. एवढा मोठा पाऊस पडतोय. पिल्लू खा जा ये. तू हे का हे का हे का हे का हे घे. खूप पाऊस पडतोय. हे बघा पाणी पूर्ण आले, नाले पूर्ण व्हायला लागले. खा लवकर. हिच्या बिचारीची पिल्लं कुठे गेलीत काय माहिती नाही अजून. पाणी खूप आलंय, पाऊस खूप आलाय भरपूर. हा लवकर लवकर. कुठे जायला गेले पिल्लं काय माहिती हिने, काय समजत नाही. जागा असेल की नसेल काय माहिती नाही पडत. तिथे जाऊ पण नाही शकत, पूर्ण दलदल आहे तिकडे.
कुठे पण देते, कुठे पण जागा आहे इकडे. इकडे बसायचं सुक्यामध्ये, ते नाही होत तुम्हाला का? जाऊ वरती ये, इथे ये, इथे इथे ये, वरती ये, वरती वरती. चल पिलू उठ, ये वरती, इथे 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 इथे. ह्या पिल्लाला 1 वर्ष झालं आता. गेल्या वर्षी पण पावसामध्ये त्याची हालत होती बेकार. जेवली? जाऊ दे, तेवढा जेवायचं समाधान तरी, जीवाला पोटाला थोडा आधार त्यांचा पण. विकायला बसले. तिथे कुठेतरी बसते ती जाऊन. जाऊ का खाली आतमध्ये? काहीतरी कपडा आणायला लागेल, बघायला लागेल जाऊन, नाही तर मला रात्रभर झोप नाही लागणार. चल पिल्लू, ये इथे, ये इथे ये. उठ, चल वरती, चल वरती, उठ वरती जा, ये जा, जा वरती, चल वरती, चल वरती, चढ ना वरती, चढ ना वरती, चढ ना. ये ये इथे, इथे, ये इथे या, बस इथे, बस इथे. कुठे येतो पाठवून माझ्या? बस इथे, बस, मी आले, थांब. काय पिल्लांचे हाल होतात बाबा, म्हणून मला पाऊस नाही आवडत. समजलं? ह्याचं कारण हे आहे. काळू फलटण इकडे बसले, काळू आमची इथे बसले. काळूला बसायला हाय जागा. कुठ पिलू, खा जा, खा. ले दे जरा. घे ना, घे ना, खा ना, गप्प भेटते ते खा ना. चल म्हणू नको, काळू खा तू, खा लवकर. शुभरात्री यूट्यूब फॅमिली. बघा, असे आपल्या आजूबाजूला मुके जनावर असतील, त्यांची काळजी घ्या, त्यांना खाऊ घाला प्लीज. आपल्याने जेवढं शक्य होईल तेवढं करा. संपला काळूचा मोमो लगेच. हॅलो.
घे ना, घे ना, घे ना, घे ना, एवढंच आहे. मला जेवायला टाकायला गेलेली बाहेर मी बघा. पावसामधून या लोकांना पिल्लं झाली ना की वाट असते पूर्ण.